भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय झालाय पाच विकेट्स राखून पाकिस्तानवरती ही मात करण्यात आलेली आहे रन मैदानात ही भारताकडून पाकिस्तानचा धुवा उडवण्यात आलाय भारताने यासह आता आशिया तशा जिंकलाय रोम अशा या अंतिम सामन्यामध्ये भारत अजिंक्य ठरलाय पाकच्या मात्र पराभवाची हायड्रिक झाली संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत जोडलेत पद्मेश आपण पाहतोय ज्या प्रकारची खरं तर अपेक्षा होतीच की भारत पाकिस्तानला पुन्हा एकदा लोळवणार भारताने पुन्हा एकदा पाकिस्तानला धूळ चाललेलं आहे पराभवाची धूळ चालली आहे काय ताजे अपडेटात कशा प्रकारचं वातावरण सेलिब्रेशन क्रिकेट प्रेमींमध्ये सध्या पाहायला मिळतं परत पाकिस्तानचा जो पुराव केला होता दुसऱ्या सामन्यात जो पुराव केला भारताने पराभव केलाय आता जल्लोष संपूर्ण देशभरात सुरू झालेला माझ्या मागेच बघू शकतो सध्या मी मध्ये मोठ्या प्रमाणात जे चाहते ते फटाके फोडत आहेत आणि जोरदार जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे जवळपास मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष देखील सुरू झालेला आहे सध्या आपण चेंबूरमध्ये आहोत आणि अनेक जे लोक आहेत ते रस्त्यावर उतरून पाकिस्तानला जी धूळ चालली आहे त्याविरोधात पाहिले जल्लोष देखील करताना पाहायला मिळतात जोरदार जल्लोष करत नाच करतो आपल्याला ना ना पाहायला मिळते मोठ्या प्रमाणात सामना होता तो आपण जर पाहिलं तर भारतीय फलंदाजांकडनं सुरुवातीपासून खूप उत्तम अशी फलंदाजी देखील करण्यात आली होती आणि नंतर आता सुरुवातीपासून सामन्याचा आढावा आपण घेतला तर पहिल्याला भारताने जी बॉलिंग केली होती त्यामुळे देखील अनेक जे स्पिनर्स असतील फास्ट बॉलर्स असतील त्यांनी मोठ्या प्रमाणात चांगली कामगिरी केली आणि त्यानंतर जे फलंदाज आहेत त्यांनी सुरुवातीपासून पाकिस्तानचे जे बॉलर्स आहेत त्यात